पार्थ पवार यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी शिंदेंच्या शिवसेनेचे नेते रवींद्र धंगेकर यांनी केली आहे. जमीन प्रकरणामध्ये पार्थ पवार यांच्यावर गुन्हा दाखल झालेला नाही, या संदर्भात आता रवींद्र धंगेकर यांनी ही मागणी केलेली आहे. शिंदेंच्या शिवसेनेचे नेते रवींद्र धंगेकर यांनी ही मागणी केलेली आहे आणि स्वतः रवींद्र धंगेकर आपल्याशी जोडले गेलेले आहेत या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी. धंगेकरजी नमस्कार. या सगळ्या प्रकरणामध्ये आम्ही खरं तर बघितलं होतं की मोहोळ प्रकरण खरं तर समोर आलं, त्याच्यामध्ये तुम्ही ट्वीट केलेलं होतं, बराच आवाज उठवलेला होता. या प्रकरणामध्ये मात्र तुमचं कुठलं ट्वीट समोर आलेलं नाही अजून तरी.
ह्या प्रकरणामध्ये दोन दिवसामध्येच ह्या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लागला.
हम्म
जैन धर्मियांची जी जागा हस्तगत केली, ज्या पद्धतीने गैरव्यवहार झाला त्याला बरेच दिवस गेले आणि ती सोडता सोडत नव्हती.
हम्म
त्या आम्हाला रस्त्यावर यावं लागलं, तुमच्याकडनं यावं लागलं आणि सगळा प्रेशर बघितल्यानंतर तो नाही तर तो व्यवहार पूर्णपणे झालेला होता आणि त्याच्यामध्ये बऱ्याच रजिस्टर असेल, बँक असतील, या सगळ्या लोकांच्या त्यामध्ये चुका होत्या, पण त्यांना कुठं पोलीस कारवाईला समोर जावं लागलं नाही. पण ह्या प्रकरणामध्ये दोनच दिवसात म्हणजे हे प्रकरण पुढे आलं लगेच त्याच्यावर ऍक्शन लगेच मुख्यमंत्र्यांनी घेतली आणि काल दादांनी बी केले की चूक असेल तर आम्ही हा व्यवहार रद्द करू. तो व्यवहार बी रद्द करायची प्रक्रिया लगेच चालू झाली. म्हणजे आता त्याच्यामध्ये जे काय आपण म्हणतात त्याप्रमाणे बाकीच्यांवर गुन्हे दाखल झाले, पण मला शंभर टक्के खात्री की दादा ह्याच्यामध्ये जरी मुलगा समोर असेल तर त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी मागे पुढे बघणार नाही, कारण शेवटी हे राज्य, हे देश कायद्याने चालतो.
हम्म हम्म
जर त्यामध्ये दोन तीन लोकांवर गुन्हे दाखल झाले तर ह्याच्यावर होणे साहजिक आहे. सगळ्या म्हणजे शेवटी जे चित्र दिसतं ते खरंच बोलतो बाहेर आणि दादा मला वाटतं दादा ह्याच्यामध्ये निर्णय घेते असं मला पूर्णपणे वाटतं.
हम्म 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 पण धंगेकरजी, आता या प्रकरणामध्ये जी बाकीची नावं समोर आली, दिग्विजय पाटील असतील किंवा तेजवानी आहेत, यांच्यावर तर गुन्हे दाखल झाले की याच्यामध्ये पार्थ पवारांचं नाव वगळलं गेलं, या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
नाही, याच्यामध्ये तुम्ही म्हणता ती बरोबर आहे की पार्थ पवार नव्याण्णव टक्के भागीदार आहेत आणि आता त्या आता लपून नाही राहिलं, आता त्याच्यावर गुन्हा तर कायद्याने तिघांवर झाला तर चौथ्यावर व्हायलाच पाहिजे.
हम्म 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 पण मग हा गुन्हा हम्म बोला.
आणि त्यामध्ये आता काय त्यामध्ये आता काय शंका घ्यायचं कारणच नाही राहिलं आणि मला वाटतं मुख्यमंत्री सक्षम होतील, ते अलग त्याच्यावर ते आदेश देतील.
हम्म हम्म बरं, या सगळ्या संदर्भात आता आपण बघितलं की थेट अजितदादांच्या राजीनाम्याच्या मागणीपर्यंत प्रकरण आलेलं होतं, या अनुषंगानं कसं बघता या सगळ्याकडे?
आता हे राजीनामा कोण मागते हे तपासलं पाहिजे, कारण शेवटी राजीनामा मागणारी व्यक्ती माझ्यासमोर आली नाही. पण दादा तो योग्य ते निर्णय घेतील.
हम्म
जर आता सिस्टीम मध्ये त्यांनी काल म्हटले की मुलं मोठी झालेली आहेत, ती अशी जर करत असतील तर दादा त्यांना सजा देतील ना, शंभर टक्के देतील.
हम्म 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 पण आपण आता जे जैन बोर्डिंगचं प्रकरण म्हणालात धंगेकरजी, त्या संदर्भात मुरलीधर मोहोळ यांच्या संदर्भात प्रचंड सगळे स्पष्टपणे तुम्ही मुद्दे समोर आणलेले होते, त्यांच्या राजीनाम्याची मागणी इतकी लावून धरली गेलेली होती. मग आता पार्थ पवार यांच्या प्रकरणामध्ये तितक्या आक्रमकपणे हा सगळा मुद्दा समोर येत नाहीये का, असं असं एकंदरीत दिसतंय का?
नाही, खरं तर तो जर राजीनामा झाला असता मोहोळांचा तर दादांचा शंभर टक्के घेतला असता.
हम्म
पण आता आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं उघडून अशी परिस्थिती आहे या देशामध्ये.
हम्म
त्यामुळे आता त्याच्यामुळे ते बी वाचणार आणि हे बी वाचणार असा विषय आहे.
हम्म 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 पण पण हा आता जो काही घोटाळा उघडकीस आलेला आहे इतक्या मोठ्या कोटींचा, तर या संदर्भात मुख्यमंत्र्यांकडे तुम्ही काही मागणी करणार का या संदर्भात?
नाही, आता मुख्यमंत्र्यांची मागणी सगळ्यांनीच केलेली आणि त्यांनी लगेच ऍक्शन घेतलेली आहे, त्यांचं स्वागत केलं पाहिजे.
हम्म
पण ते आता मुद्दा राहिला की पाच पवारांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे, हे सगळ्यांचीच मागणी. आता ती माझ्या तोंडातून तुम्ही वधून घेता तर ती तर वस्तुस्थिती ती घ्यावीच लागेल.
हम्म हम्म बर, धन्यवाद रवींद्र धंगेकरजी, आपण हा वेळ दिलात पुढारी न्यूजशी संवाद.